अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी बाहेर पडून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांनी चांगलीच कारवाई केली आहे. त्यामुळे अनेकांना नववर्षाची सुरुवात पोलीस ठाण्याच्या दारात करावी लागली आहे. एकतीस डिसेंबरला वर्ष अखेरला कोपरगाव शहर वाहतूक शाखेने जवळपास अठ्ठ्याण्णव कारवाया करत सुमारे एकावन्न हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यात दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांना अकरा जणांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे.
कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना माझ्या वतीने आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने काल एकतीस डिसेंबर या दिवशी अवैध वाहतूक करणारे, मद्य पिऊन वाहन चालवणारे आणि कायद्याचं उल्लंघन करून वाहन चालवणारे अशा वेगवेगळ्या लोकांवर कारवाई करण्याची दिवसभर मोहीम राबवली होती. या मोहिमेमध्ये काल दिवसभरात एकूण अठ्ठ्याण्णव वाहन चालकांवर आम्ही मोटार वाहन कायद्यान्वये दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्याची दंडाची रक्कम एक्कावन्न हजार दोनशे रुपये एका दिवसात वसूल करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मद्यपान करून, दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या अकरा लोकांवरती कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. आमची ही या दिवसापुर पुरती कारवाई मर्यादित नसून माझं तमाम शहरवासियांना आणि वाहन चालकांना, वाहन मालकांना आवाहन आहे की रस्त्यावरती वाहनं आणताना वाहनाची कागदपत्र सोबत ठेवावीत, वाहनाचा चालवण्याचा परवाना सोबत ठेवावा आणि कायद्याच्या मर्यादेत राहून वाहनं चालवावी. मद्यपान करून तर वाहन चालवूच नका, जे तुमच्याही जीवाच्या जीवनासाठी धोकेदायक आहे आणि इतरांच्याही जीवनासाठी धोकेदायक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांनी कायद्याचं पालन करावं अशा सूचना देतो आणि नवीन वर्षानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.